नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती Vita शहरात मोठ्या उत्साहात साजरी झाली आहे. जयंतीनिमित्त आमदार सुहास बाबर यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केलंय. अण्णाभाऊंच्या शिल्पसृष्टी आणि पुतळ्यासाठी आवश्यक तो सर्व निधी देण्याची ग्वाही आमदार बाबर यांनी दिली आहे. तुम्ही आराखडा बनवा, मी एक कोटीपर्यंत लागला तरी निधी मंजूर करून आणणार, असा विश्वास देखील आमदार बाबर यांनी व्यक्त केलाय.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आज Vita शहरासह तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरी झाली. आमदार सुहास बाबर यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या Vita नेहरू नगर येथील नियोजित पूर्णाकृती पुतळा व शिल्पसृष्टीस्थळी त्यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी अण्णाभाऊंचा पुतळा आणि शिल्पसृष्टीसाठी एक कोटीपर्यंत कितीही निधी लागला तरी तो मंजूर करून आणू असा विश्वास व्यक्त केला.
त्यापूर्वी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस अभिवादन करतो आणि खऱ्या अर्थानं ज्या वेळेला या पुतळ्याची उभारणी होण्याचा मानस तुम्ही सर्वांनी केला होता त्यावेळेला अनिल भाऊ होतो आणि त्या कार्यक्रमामध्ये अनिल भाऊंनी कुटुंबाच्या मार्फत यथाशक्ती मदत करायचा प्रयत्न केला होता. पण गेले अनेक वर्ष ही वास्तू अपूर्ण अवस्थेत असल्यामुळे थोडंसं इथून येता जाता कायम मनाला त्या त्या खंत वाटत असते. आणि आता तुम्ही सर्वांनी माझ्या खांद्यावरती या मतदारसंघाची लोकप्रतिनिधी या नात्यानं जबाबदारी सोपवली आहे आणि माझं नैतिक कर्तव्य आहे की या भागातलं कुठलंही काम निधी नाही म्हणून अपूर्ण राहता कामा नये, ही माझी नैतिक कर्तव्य आणि माझी जबाबदारी आहे. तुम्ही सर्वांनी तेवढा मोठा विश्वास माझ्यावरती व्यक्त केला आहे. काही दिवसापूर्वी मी अनेक लोकांशी, तुमच्या समाजातल्या काही घटकांशी आणि पुतळा समितीच्या अनेक सदस्यांशी माझी या निमित्तानं चर्चा झाली आहे. आणि डॉक्टर साहेब, माझा एक मानस आहे की हे काम लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे, कारण गेले अनेक दिवस आपण या ठिकाणी असंच अर्धवट अवस्थेमध्ये आपलं काम आहे. आणि ज्या माणसानं अख्खं आयुष्य समाजासाठी व्यतीत केलं त्या व्यक्तिमत्वाचं एक चांगलं स्मारक या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
Bluetooth has been disconnected.
त्यामुळे मला असं वाटतंय की या पुतळ्याचा चबुतरा, या सगळ्या आवारातली शिल्पसृष्टी आणि ही जागा तुम्ही तुझी रिकामी ठेवली त्या जागेमध्ये एक चांगल्या पद्धतीचा एक ग्रंथालय ज्याचं अण्णाभाऊ साठे यांचं सगळं साहित्य त्या ठिकाणी उपलब्ध असेल, यासाठी माझी तुम्हाला पुतळा समितीला माझी विनंती आहे की ह्याचं तुम्ही एस्टिमेट करावा असं मी त्यांना काही दिवसापूर्वी सांगितलं होतं. आप्पा सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून माझं असं मत आहे की त्याला पन्नास लाख लागू द्या नंतर एक कोटी रुपये लागू द्या, ते सगळे शासनाच्या माध्यमातून द्यायची जबाबदारी माझी मी लगेच पूर्ण करून देतो. त्याचा एक चांगला प्लॅन तुम्ही सर्वांनी तयार करावा आणि त्या कामाला लागणारे सगळे पैसे हे शासनाच्या वतीनं, नगर विकास खात्याच्या वतीनं, डीपीडीसी जिथं जिथं लागेल त्या सगळ्यातून माझ्या फंडातून जेवढं जेवढं करता येईल, म्हणजे त्याला पन्नास लाख लागू द्या, सत्तर लाख लागू द्या, एक कोटी रुपये लागू द्या, पण ते एका स्ट्रोकमध्ये एकदा काम आपण संपून टाकूया आणि लवकरात लवकर आपण चांगलं समाजाचं स्वाधीन त्या ठिकाणी करून टाकूया. तीच खरं मला वाटतं आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आता सर्वांनी ठरवायला पाहिजे. माझी अपेक्षा मी तुम्हाला व्यक्त करून दाखवले. तुम्ही जर सगळ्यांनी सहकार्य केलं तर येत्या काही दिवसामध्ये आपण ते सगळं शिल्पसृष्टी त्या ठिकाणी आणि ते वाचनालय पुतळ्यासहित सगळं उभा करून टाकू आणि एकदा ह्या कामावरती पडदा पडून टाकू असं मला वाटतंय. मी तुम्हाला मनापासून अण्णाभाऊ साठे जयंतीच्या ठिकाणी शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.